मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खासगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात होऊन बस वीस फूट खाली कोसळण्याची दुर्घटना घडली आहे आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या भाविकांच्या बसचा हा भीषण अपघात झाला असून या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे या चोपन्न जण प्रवास करत होते आणि एकूण बेचाळीस जण जखमी झाले आहेत जखमींना कामोठे थे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सात जणांची प्रकृती गंभीर आहे मृतांमध्ये बसमधील तिघे आणि ट्रॅक्टरवरील दोघांचा समावेश आहे बसमधील सर्व प्रवासी हे डोंबिवलीमधील रहिवासी होते खाजगी बस पुढे अचानक ट्रॅक्टर आल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे नवी मुंबई पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रेनच्या मदतीने बसला बाहेर काढल्यासून मदतकार्य पूर्ण मदत झाल्यावर पुण्याकडे जाणारी लेन वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे पाऊन ते एकच्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरेकडे जाणारी एक बस होती डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जेम ला, आ, साथी जे ला एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जे एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत जे ते सेफ आहेत त्यांच्यावर उपचार चालू आहे सर ॲक्सिडेंट कसं झाला होता कुठे किती खाली बस गेली होती एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेस वेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं पाठवलेला हो हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते काय काय अ बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली निळजे लोढा या भागातील रहिवासी होते तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी